नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या गेल्या दोन दिवसापासून पावसामुळे राधानगरी काळम्मावाडी पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार हजेरी लावल्याने दूधगंगा पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. यंदाच्या पावसाळ्यात दूधगंगा नदीवरील जुन्या पाचव्यांदा पाण्याखाली गेला आहे. जुन्या पुलावर आठ ते दहा फूट पाणी आहे. तीन दिवसापासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे पाणी पातळीत झपाट्याने कमालीची पाणी पातळी वाढली आहे. दूधगंगा नदीचे पाणी पात्राबाहेर पडले असून नदीकाठचे पिके पाण्याखाली गेली आहेत. तर दूधगंगा नदी काठावरील पाण्याच्या विद्युत मोटारी काढण्यासाठी शेतकऱ्यांची एकच तारांबळ उडाली व काही पाण्याच्या विद्युत मोटारींना जलसमाधी मिळाली आहे. पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता असल्याने महापुराच्या धास्तीने आतापासूनच नदीकाठचे शेतकरी आपली जनावरे सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. तर हा पाऊस वडगोल, नेज, शिरगाव, नणदी, नागराळ या माळ भागातील ऊस, भाजीपाला व इतर पिकांना उपयुक्त ठरणार आहे. या भागातील शेतकरी वर्ग सुखावला आहे. यंदा मघा नक्षत्राने तळ कोकणसह गेल्या तीन चार दिवसापासून जोरदार हजेरी लावल्याने दूधगंगेचे पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असल्याने पहिल्यांदा पाणी पात्राबाहेर पडले आहे. सदलगा पावसाची नोंद पंचवीस पॉईंट चार मिलीमीटर, दूधगंगा पाणी पातळी पाचशे पस्तीस पॉईंट नऊशे ऐंशी तर विसर्ग तेहतीस हजार अठ्ठ्याऐंशी क्युसेक विसर्ग सुरू आहे. पाच फुटाने पाणी पातळी वाढल्याने सदलगा व परिसरातील मासे पकडण्यासाठी सदलगा बंधाऱ्याजवळ मासे शौकीन गर्दी करत आहेत व सायंकाळी महिला व लहान मुले नागरिक महापूर बघण्यासाठी गर्दी करत आहेत. मात्र शेतकरी अडचणीत आला आहे. पावसामुळे जनावरांना चारा टंचाई भासत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात चिंतेचे वातावरण आहे. सदलगा घोसरवाड मार्ग बंद. सदलगा भागातील महाराष्ट्र राज्यातील सांगली, जयसिंगपूर, मिरज, नृसिंहवाडी जाण्या येण्यासाठी जवळचा मार्ग बंद झाल्याने या मार्गावरील वाहतूक आता दत्तवाड मार्ग सुरू आहे. सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.